जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड. बीड येथे होणाऱ्या राज्यस्तरीय ज्युनियर तायक्वांडो स्पर्धेसाठी रायगडचा संघ जाहीर झाला असून रायगड तायक्वांडो असोसिएशन ही रायगड जिल्ह्याची अधिकृत संघटना असून या संघटनेला Taekwondo Association of Maharashtra Mumbai, Taekwondo Federation of India व भारतीय ऑलिम्पिक संघाची मान्यता आहे. या अधिकृत संघटनेमार्फत रायगड तायक्वांडो असोसिएशनचे प्रमुख शिक्षक व आंतरराष्ट्रीय पंच श्री सुभाष पाटील यांनी रायगडचा संघ जाहीर केला असून यामध्ये अभिषेक चव्हाण, राज प्रजापती, दीक्षांत माळी, राज बादल, तनिष कोनकर, आदर्श कोकिटकर, ओम टेंगळे, सलाज मलगार, संघ प्रशिक्षक म्हणून निलेश जाधव, व्यवस्थापक म्हणून शैलेश कदम, तर मुलींच्या संघामध्ये पवित्रा कदम, तनिष्का शिर्के, रिया गुप्ता, तनिष्का मुसळे, रिया कदम, राधिका नारायण, तनुजा पाटील, निर्मिती दत्ता यांची निवड झाली आहे. तर संघ प्रशिक्षका म्हणून मुग्धा भोसले, व्यवस्थापिका म्हणून कार्तिका नारायण यांची निवड झाली आहे. पुनसे खेळाडूंमध्ये वर्धन म्हात्रे, ओमकार जोडे, राधिका नारायण यांची निवड झाली असून प्रशिक्षक म्हणून राकेश जाधव तर व्यवस्थापक म्हणून सोनू वडगीर हे काम पाहतील. राष्ट्रीय पंच तेजस माळी यांची पंच म्हणून निवड झाली आहे. रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, पनवेल, रायगड.